आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कोरेगाव शहरातील सर्वात मोठे वृक्षारोपण अभियान प्रभाग क्रमांक 15मधील अजिंक्यनगर परिसरात अनेक मान्यवर पदाधिकारी व शेकडो नागरिकांनी घेतला उत्स्फूर्त सहभाग. प्रभाग क्रमांक 15चे कार्यक्षम जनसेवक, युवा उद्योजक संतोष काका बर्गे व कार्यक्षम नगरसेविका शीतलताई संतोष बर्गे यांचा विशेष पुढाकार. आपल्या वाढदिवसानिमित्त आमदार महेशदादा शिंदे यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना कोरेगाव शहरासह विधानसभा मतदारसंघ हरित मतदारसंघ करण्यासाठी प्रत्येकाने एक झाड लावण्याचे आवाहन केले होते. त्याचबरोबर मतदारसंघात कमीत कमी 1 लाख वृक्ष लागवड झालीच पाहिजे असा आग्रह धरला होता. त्याच अनुषंगाने कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे यांच्या उपस्थितीत कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे व जनसेवक संतोष काका बर्गे यांच्या विशेष पुढाकाराने उपजिल्हा रुग्णालय परिसरात असलेल्या अजिंक्यनगर विभागात कोरेगाव शहरातील सर्वात मोठा वृक्षारोपण अभियान राबवले. यावेळी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांसह नगरसेवक, नगरसेविका व शेकडो नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. विविध फुले व फळांची वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर कोरेगाव शहरासह हरित मतदारसंघ घडवण्यासाठी आमदार महेशदादा शिंदे यांनी केलेल्या आवाहनाला अनुसरून आत्तापर्यंत 77,777 वृक्ष लागवडीचा टप्पा पूर्ण झाल्याची माहिती व लवकरच 1 लाख वृक्ष लागवडीचा टार्गेट पूर्ण होणार असल्याची माहिती यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे यांनी बोलताना दिली. त्याचबरोबर माजी नगरसेवक महेश बर्गे यांनी इतक्या मोठ्या संख्येने नागरिक, पदाधिकारी वृक्ष लागवडीसाठी उपस्थित राहिले व प्रत्येक प्रभागात उत्स्फूर्तपणे वृक्षारोपण अभियान यशस्वी झाल्याबद्दल सर्व नागरिकांचे महेश बर्गे यांनी आभार मानले. माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांनी प्रभाग क्रमांक 15 व अजिंक्यनगर विभागातून 4-5 प्रभागाला जोडणारा मुख्य रस्ता असल्याची व सुभाषनगर विभाग, संभाजीनगर विभागात यशस्वी वृक्षारोपण अभियान झाल्याची माहिती दिली. माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार यांनीही सर्व नागरिकांचे आभार मानले व आझाद चौक परिसरासह संपूर्ण कोरेगाव शहरात वृक्षारोपण अभियान यशस्वी झाले याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानले. कार्यक्षम नगरसेविका सौ शीतलताई संतोष बर्गे यांनी शेकडोंच्या संख्येने महिला जमा करून वृक्षारोपण अभियान यशस्वी पार केले. कार्यक्रमात जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेविका वनमालाताई बर्गे, संजीवनी बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे, भाजपा तालुका उपाध्यक्षा सुषमा चव्हाण, श्यामल शिंदे, सुवर्णा फडतरे, प्रमोद बर्गे, मच्छिंद्र बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, राजेंद्र वैराट, विकास काका बर्गे, महादेव काका बर्गे, चंद्रकांत बर्गे, उदयभाऊ बर्गे, केदारेश्वर देवस्थान कमिटीचे चेअरमन राजेंद्र बुवा बर्गे, मार्केट कमिटी संचालक संजय नाना बर्गे, भाग सोसायटीचे व्हाईस चेअरमन संजय बर्गे आप्पा, माजी नगरसेवक मुन्ना काजी, रशीद शेख, धनसंतोष परिवाराचे प्रमुख संतोष नलावडे, बाळासाहेब बोधे, वाघ सर, अमोल बर्गे, अजित बर्गे, अजित विलासराव बर्गे, फलदीन मुजावर, पलवान दीपक भाऊ फाळके, विकास वेळाल, सोसायटीचे चेअरमन सोमनाथ बर्गे, अशोक साळुंके, युवराज बर्गे, विठ्ठल काटे या श्री यादव चव्हाण सर, अशोक साळुंके, बाळासाहेब साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते.
बरा काढला तुम्ही. ओके.
राजू.
ए राजू, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ तर.
एक.
इकडे, इकडे, इकडे बघ, इकडे बघ.
सुट्टी नाही. बस बस, एकटा मुजवल.
नमस्कार, मी सीता संतोष बर्गे. आज साहेबांचा वाढदिवस. साहेबांना प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 15 नंबर वॉर्डमध्ये आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न केला आहे. आणि साहेबांचं सारखं सांगणं असतं की आता रस्त्याचे कॉन्क्रीटचे रस्त्याची कामं झालेली आहेत, तुम्ही आता साईडने पहिली वृक्षारोपण करून घ्या, कारण वृक्षारोपणमध्ये जेवढे झाडं लावू आपण तेवढे ऑक्सिजन, आपले सुस्वच्छता सुभूषित दिसेल आपलं कोरेगाव. आणि त्यातनं पण मोठ्या मोठ्या महाराष्ट्राचा मोठे मोठे रस्ते झालेत, खूप झाडांची हानी झालेली आहे. तरीसुद्धा साहेबांचं सारखं सांगणं असतं की जेवढं वृक्षारोपण कराल तेवढे आपल्या महाराष्ट्राला, आपल्या सगळ्यांच्या खूप वृक्षारोपणाचा उपयोग होईल.
आणि 15 नंबर वॉर्डमध्ये उपजिल्हा कार्यालयापाशी आम्ही झाडांचं रोपण केलेलं आहे. अजून पण पुन्हा एकदा साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुळजाभवानी आणि आज स्वामींच्या कृपेने त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होईल.
तर संघाचं लाडके आमदार आमदार महेशदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. खरं तर कोरेगाव शहराचं विशेष प्रेम आमदारांच्यावर आहे आणि त्याच माध्यमातून आमदारांनी कोरेगाववर खूप प्रेम केलं. आज हा ग्रामीण रस्ता इथं आमच्या नगरपंचायतीच्या माध्यमातून संतोष बर्गे आणि आमच्या शीतलताई बर्गे यांच्या माध्यमातून इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. मधल्या काही काळात साहेबांनी कोरेगाव मतदारसंघ हा 1 लाख वृक्षारोपणाचा टप्पा पूर्ण करण्यासाठी साहेब आग्रही होते आणि खरोखरच साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त शोधून सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ह्या मतदारसंघात तो टप्पा पार करण्यासाठी आज मतदारसंघात जागोजागी वृक्षारोपणाचे कार्यक्रम असतील, विविध सामाजिक उपयोगी कार्यक्रम हे आमदार नसतानाही आज ह्या मतदारसंघात राबवले जातात. आमदार समोर असताना बरीच कार्यकर्ते काम करत असतात, पण आमदार नसताना आज ह्या मतदारसंघात आमदारांच्या अनुपस्थितीत सुद्धा आपलं कर्तव्य भावनेनं आमदारांना आपल्या अपेक्षित असणारी सामाजिक भूमिका घेतली जी आता कामं चालू आहेत खरंच कौतुकास्पद आहेत. खऱ्या अर्थी ह्या मतदारसंघामध्ये आज एखाद्या सणासारखं वातावरण आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्यात आपल्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा त्याला अभिप्रेत असणाऱ्या देण्यासाठी आज सर्वांनी ही इथं ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलेलं आहे आणि हे वृक्ष पण इतकी सुंदर ह्या सगळ्यांनी मिळून निवडलेले आहेत की नक्कीच ही फुलांची आहेत, काही त्यातली फळांची आहेत, नक्कीच इथले पशुपक्षी आणि त्याच्यामुळं इथं आपल्याला निसर्गाच्या जवळ जाण्यासाठी आणि इथले विविध आपले पक्षी असतील यांच्यासाठी हे उपयुक्त अशी झाडं यात निवडली गेलेली आहेत. खरंच आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जो स्तुत्य उपक्रम आज नगरपंचायत आणि संतोष असेल, आमचे नगराध्यक्ष असेल, सगळ्यांनी मिळून खरं तर ही सुरुवात आहे. हे आता मला वाटतं 100-125 झाडं आहेत, पण कोरेगाव शहरामध्ये आज नगरपंचायतीच्या माध्यमातून नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष, आमचे सगळेच नगरसेवक आहेत यांच्या आणि सीओच्या माध्यमातून जवळजवळ 10 ते 15 हजार झाडं येत्या 2 महिन्यामध्ये लावण्याचा संकल्प आज आमदारांच्या वाढदिवसानिमित्त ह्या नगरपंचायतीनं केलेला आहे. मी त्यांचंही खूप सारं कौतुक करतो आणि त्यांच्या ह्या कार्यात सलाम करतो. खऱ्या अर्थी आज कोरेगाव शहर हे हिरवंगार शहर म्हणून नक्कीच नाव लौकिकच येईल ही तिथं सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते आमदार महेशदादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या शीतलताई संतोष काका यांनी हा जो वृक्षारोपणाचा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीत राबवला व ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, नगराध्यक्ष महेश त्यासोबत दादा बर्गे उपस्थित, सर्व नगरसेवक, सर्व उपस्थित कोरेगावातील ग्रामस्थ. खरं तर हा ग्रामीण रुग्णालयाचा रस्ता लहानपणी आम्ही या मॉडर्न शाळेत येत असताना पाठीमागून यायचो, त्याच रस्त्याची इतकी बिकट परिस्थिती असायची आणि आज आल्यानंतर हा रस्ता इतका मोठ्या प्रमाणात मोठा झालेला आहे, कॉन्क्रीट झालेला आहे की गेले 30-40 वर्ष पुढे या रस्त्याचा मेंटेनन्स सुद्धा येणार नाही. अशाच पद्धतीत साहेबांनी जर आपण बघितलं तर काम महाराष्ट्रातच नाही तर अगदी संपूर्ण प्रत्येक मतदारसंघात साहेबांचं नाव घेतलं जातं की साहेबांचं काम ही फार वेगळ्या पद्धतीचं असतं. परवा सुद्धा अधिवेशनात आपण बघितलं, शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय जो फुलांचा जो विषय असतो तो साहेबांनी जे प्लॅस्टिकची फुलं आहेत त्याच्यावर बंदी केली आणि बंदी करत असताना त्याच्यावर सगळ्यांचं एकमत केलं आणि संपूर्ण शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल ही नेहमी साहेबांची भूमिका असते. आज कोरेगाव शहरामध्ये जे कोरेगाव शहर कोरं होतं ते आज संपूर्ण रंग भरायचा संपूर्ण जर काम जर तुम्ही केलं असेल तर ते साहेब आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
कोरेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 15मध्ये संतोष काका बर्गे तसेच शीतल संतोष बर्गे, नगरसेविका शीतल संतोष बर्गे यांच्या वतीनं हे वृक्षारोपण हा सगळ्यात महत्त्वाचा साहेबांचा जे स्वप्न आहे त्या स्वप्नात सातत्याने उतरण्याचा प्रयत्न संतोष बर्गे आणि ताई शीतलताईंनी केलेला आहे. तरी आज कोरेगाव शहरातील सगळ्यात सुंदर रस्ता हा मॉडर्न शाळेचा होईल असं ह्या झाडं लावण्यावरून दिसत आहे, कारण इतकी सुंदर झाडं आज इथं लावलेली आहेत आणि हा साहेबांचा प्रोजेक्ट संतोष बर्गे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केल्याबद्दल पहिल्यांदा संतोष बर्गे यांचे आभार आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. तसेच आज इथं राहुल दादा बर्गे असतील, जयवंत आप्पा असतील, सर्व नगरसेवक असतील, राजाभाऊ बर्गे असतील, सुनील दादा असतील, सर्व ज्येष्ठ नागरिक यांनी हिरिरीनं आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त न बोलवता इतकी लोक जमा होऊन हे झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. ह्या वृक्षारोपणास व आमदार साहेबांचा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाच्या प्रसंगी उपस्थित सर्वच मान्यवर, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा असतील, नगराध्यक्ष दीपालीताई असतील, महेश बर्गे असतील, जयवंत आप्पा असतील, सर्वच उपस्थित मान्यवर.
काका तू बोलतोय का?
खरं तर आमदार महेशदादा शिंदे साहेब यांनी संकल्प केलेला होता की कोरेगाव शहर हे अतिशय सुंदर आणि चांगलं शहर महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने साहेबांनी गेल्या काही दिवसापूर्वी मार्गदर्शन केलेलं होतं की आपल्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीची 1000-1200 झाडं लावायची आहेत आणि ती पण चांगल्या उंचीची, चांगली मोठी झाडं लावायची आहेत आणि ती टिकवायची आहेत. तर त्या दृष्टीने खरं तर राहुलदादा बर्गे यांनी आपल्या रेल्वे स्टेशनपासून सुरुवात केली आणि तिथून सुरुवात करत असताना काही इतर नगरसेवकांनी सुद्धा झाडं लावून घेतली आणि असाच उपक्रम संतोष बर्गे असतील, शीतलताई असतील यांच्या माध्यमातून राहुलदादा यांच्या मार्गदर्शनाखाली आज ह्या रस्त्यावर होत आहे. खरं तर हा रस्ता प्रमुख रस्ता आहे, ह्या 4-5 विभागातून जाणारा हा गावात जाणारा हा प्रमुख रस्ता आहे आणि इथंच आपलं ह्याचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. इथं वर्दळ प्रचंड असते आणि ह्या रस्त्याला मोठा पेस पण आहे. तर सगळ्यांनी मिळून ह्या रस्त्याचं पहिल्यांदा प्रथमतः ह्या रस्त्याला झाडं लावण्याचं नियोजन केलं आणि अतिशय उत्कृष्टपणे ते नियोजन संतोष बर्गे यांच्या माध्यमातून आज या विभागामध्ये होत आहे. आमदार महेशदादा शिंदे साहेबांना त्यांना प्रेरित असणारं शहर बनवण्यासाठी आणि वृक्षारोपणाच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा खरं तर ह्या होतील. धन्यवाद.